नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण शेळी पालनाविषयी वेगवेगळ्या माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, असंच आजची थोडी शेळी पालनाविषयी माहिती आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया की शेळी पालन कशामुळे परवडतं आपल्याला आणि शेळी पालनामध्ये इथून समोर होणारे काही फायदे, इथून समोर होणारे काही जे आहेत समजा नियोजन, त्याच्याविषयी आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया आपण. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो की शेतीमध्ये आपण एवढं राबराबून काम करतोय, पिकाला जीव लावतोय, चार सहा महिन्याचं पीक घेतोय. सहा महिन्यानंतर आपल्याला जो माल होईल, कापूस असो सोयाबीन असो, ज्यावेळेस आपण बाजारामध्ये विकायला नेतो त्यावेळेस त्याचे बाजारचे भाव आपल्याला कमी झालेले दिसतात आपल्याकडून, शेतकऱ्याकडून. जसं शेतकऱ्याचा माल निघन तसं भाव कमी होत चालतोय. पण मित्रांनो, केवळ एकमेव माल असा आहे तो म्हणजे बोकडचं बोकडच्या मटणाचा भाव हा आयुष्यामध्ये कधी कमी झालेला नाही, दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तुम्हाला पण लक्ष देत आहे असेल की आपला एकमेव म्हणजे फक्त बोकड पालनामध्ये बोकडामधील जो भाव आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याच्यामध्ये कुठलंही कमी होण्याची शक्यता नाही आहे. आता सध्या सातशे रुपये किलो बोकडाचं मटण चालू आहे. सातशे रुपये किलोनं आपण मटण विकतोय आणि भविष्यामध्ये हे जास्त वेळ नाही लागणार, पण हजार रुपये किलो दरानं एक वर्ष दोन वर्षामध्ये याचे भाव शंभर टक्के हजार रुपये होणार आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला दुसऱ्या मालाचा विषय द्या सोडून समजा, पण शेळीपालन कशामुळे परवडतंय की शेळीपालनामध्ये हे जे मटण खाणारे लोक आहेत हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. आणि विषय कसा झाला मित्रांनो, वा खाणारे जास्त असल्यामुळं याचा भाव आयुष्यामध्ये म्हणजे याचं कसं आहे, हे अन्न आहे, याला खाण्याचे म्हणजे रोजचे खायचं हे असल्यामुळं याचा भाव कधीच कमी होणार नाही.
आज तुम्ही विचार करा, सत्तर सातशे रुपये किलो म्हणजे सत्तर हजार रुपये क्विंटल हा माल जातोय. माल म्हणजे मटण बोकडाचं. तर सातशे रुपये सॉरी सत्तर हजार रुपये क्विंटल हा कोणता शेतकऱ्याचा मालाला भाव आहे सांगा तुम्ही. कुठल्याही मालाला एवढा भाव नाही, याच्यापेक्षा जास्त कुठल्याही मालाला भाव नाही. त्याच्यामुळे आपल्याला शेळीपालन हा व्यवसाय एकदम चांगल्यापैकी चांगल्या पद्धतीनं करून आपण याच्यावरती आपला कुटुंबाचा आणि आपला उदरनिर्वाह शंभर टक्के भागू शकतोय. आज किती केलं कोणी काही म्हणल, पण आज शेतीला जर म्हणलं तर शेळीपालन सर्वात भारी. तुमचं म्हैसपालन असू द्या, शेळी गायपालन असू द्या, गायपालन म्हैसपालनला भारी म्हणलं तर आज सध्या शेळीपालन आहे. सध्या म्हणजे पुढच्या भविष्यामध्ये तर याचे दिवसेंदिवस वाढ होत चालणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे तुम्हाला शेळ्या दिसतील, कारण की याच्यामध्ये जेवढं इन्कम आहे तर याच्यामधल्यासारखं इन्कम दुसऱ्या कोणत्याही व्यवसायामध्ये नसेल असं मला तर वाटतंय. कारण की मी चार वर्षापासून शेळीपालन करतोय, त्याच्यामुळे मला जो अनुभव आलेला आहे त्याच्यावरून मी सांगू शकतो की बाबा याच्यासारखं इन्कम आपल्याला कुठलंही नाही. कारण की याच्यामध्ये आपल्याला तोटा तर एक दिवस एकदा एक वेळेस पण भेटू शकत नाही, नफा भेटू शकतो पण तोटा कधीच नाही भेटणार. कारण की हे उपजीविकाच अशी आहे की हे तुम्हाला सहा महिन्याला एक शेळी एक तरी पिल्लू देणार, एक तरी करडू देणार, दोन तर देताच, पण आपण सरासरी एक जरी धर धरलं तरी आपण तोट्यामध्ये येऊ शकत नाही. त्याच्यानंतर यांच्या यांना चारा कमी लागतोय, यांना खुराक कमी लागतोय, यांना म्हणजे यांना जागेचं प्रमाण कमी लागतंय. पूर्ण सगळं नियोजन जर म्हणलं यांचं तर खूप कमी भांडवलामध्ये, खूप कमी पैशामध्ये यांचा उदरनिर्वाह होतोय शेळीपालनाचा. त्याच्यामुळे शेळीपालन हे शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. गेले पा चार वर्षापासून मी शेळीपालन करतोय, पण मला जेव्हा जेव्हापासून मी शेळीपालन करतोय तेव्हापासून मला कुठलंही कोणत्याही सावकाराकडे जायची गरज नाही पडली, कोणाकडून उसने पैसे घ्यायची गरज नाही पडली. आता तुम्ही म्हणसा म्हणसाल की कशा कशाहून सांगताय तुम्ही, तर मित्रांनो शेळीपालन असं आहे, आज जर आपल्याला कुठली अडचण आली तर आपण डायरेक्ट कानाला धरून बोकड विकू शकतो आणि आपलं पैसे आपल्या काम धकू धकू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीनं आपण चांगल्यापैकी ह्याच्यामधून इन्कम घेऊ शकतो. दिवसेंदिवस बघा तुम्ही आता सातशे रुपये किलो मटण गेल्या वर्षी सहाशे होतं, या वर्षी सातशे झालं आहे. मटणाचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. आणि मित्रांनो, भविष्यामध्ये आपल्याला शेळ्या पण वाढवायच्या आहेत, पण थोडं यावर्षी नियोजन करू पाण्याचं. आणि पाय पाण्याचं नियोजन झाल्याच्यानंतर तुम्हाला हे समोर तर दिसणारच आहेत की आपण शेळी पालनामध्ये भरपूर काही वाढ करून चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपल्याकडे जर कमीत कमी दहा शेळ्या पाहिजे. दहा शेळ्या जर असल्या तर तुम्ही पाच एकर शेतीला पण ऐकू शकत नाही, इतकं याच्यामध्ये इन्कम आहे मित्रांनो. तर मला तर वाटतंय प्रत्येक शेतकऱ्यांना दोन, जसे जसे होईल एक दोन तीन अशा शेळ्या पाळून आपलं चांगल्यापैकी शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण शेळीपालन करू शकतोय. कधीही कमी न होणारे, कधीही रेट कमी न होणारा व्यवसाय म्हणजे फक्त शेळीपालन आहे मित्रांनो. त्याच्यापेक्षा तुम्ही शेतीतलं बघा, तुम्ही कोणताही माल करा, तुम्ही शेतामध्ये कापूस करा, सोयाबीन करा, उडीद करा, मूग करा, त्याच्यानंतर तूर, हरभरा, काही जरी पीक घेतलं तर त्याचं ज्यावेळेस शेतकरी विकायला नेतो त्यावेळेस शे त्याचं भाव क पडलेले असतात आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला नाविलाजानं तो विकावा लागतो. तर मित्रांनो, कुठल्याही परिस्थिती कशी असू द्या, पण हे जे लोकांची आवड आहे मटण खाण्याची, ही आवड कधीच कमी होणार नाही. आणि या आवडीमुळंच याचा भाव कधी भविष्यामध्ये वाढत चालणार पण कमी होणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि अशा पद्धतीनेच परत एक काय आहे मित्रांनो, आज तुम्हाला याच्यामध्ये शासनाचे पण सुविधा आहे, शासनाचा सपोर्ट पण आहे. तुम्ही जर शेळीपालन वाढवलं तर तुम्हाला शासन पण सपोर्ट करू शकतं. त्याच्यामध्ये शासनाच्या सबसिड्या भरपूर काही म्हणजे स्कीम आहेत, त्या स्कीमद्वारे पण तुम्ही चांगल्यापैकी शेळीपालन करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण शेळीपालन करून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. भेटू भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.